अ, नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो तांबवेच्या मैदानात आणि तांबवेच्या मैदानात अ, फायनलसाठी लखन पात्र झालेलं आहे. तर या लखन बैलाबद्दल आपण अ, जाणून घेऊयात. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आज अ, नियोजन कसं काय झालेलं मैदानाचं?
आधीच झालं चार पाच दिवस.
कोणाबरोबर पळायला लखन?
पिस्तूल, संभाजीनगरचा पिस्तूल.
म्हणजे तुमचं एवढं कसं कॉन्टॅक्ट कसं काय झालं काय?
ती काय आहेत ते आपलं मी
आपलं बैलगाडी क्षेत्रात आपलं कॉन्टॅक्ट आहे भरपूर बाहेर पण, त्यामुळे आमचं कॉन्टॅक्ट झालं त्या बैलाबरोबर आणि तसा तो पायरा झाला आमचा.
अ, तर आज गाडी गटा गटाला कशी काय पडली?
तेवढीच तेवढीच पळाली, सेमीला बी तेवढीच पळाली.
गटाला पण गाडी चांगली पळाली.
आणि म्हणजे गटाला किती तासला होती काय?
चार नंबर तासच.
आणि आत्ता चार नंबरचा असेल.
आत्ता पण चार नंबर तास. हो.
आणि बाकी आपल्या लखनबद्दल काय सांगाल, म्हणजे कसा स्वभाव वगैरे?
काय ती माणसागतच स्वभाव आहे त्याचा पहिल्यापासून. कुठं टाकल तिथं पाळणार, कुठली पण कडा असू दे, मध्ये असू दे, चारी खांदी पळतो तो.
चारी खांदी आपले.
हो.
आणि स्वभाव म्हणजे आपला रा रागीट का?
कोणाच्या बी बैलावर, कोणाला गरीबाला कोणाला बी लागला तरी आम्ही बैल देतो. आम्हाला ज्यांनी दिलं नाही त्यांच्या पण गाड्या मारल्यात आज.
आता सेमीला सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या, मग आज अं, त्यांच्या पण गाड्या मारल्या, काय सांगाल काय?
टॉपच्या गाड्या. होय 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 होय
मारल्या मारल्या त्यांच्या पण गाड्या मारल्या.
मारल्या आज.
अं, काय सांगाल मग त्याच्याबद्दल?
काय आम्हाला ते आम्ही दोन तीनदा पैऱ्याला बैल मागितला, आम्हाला दिला नाही, त्यामुळे आज त्यांना मनाव घेऊन त्यांच्या गाड्या मारल्या.
काय नाही आम्हाला आपलं
म्हणजे ज्यांनी तुम्ही अं, तुम्हाला पायऱ्या दिला नाही त्यांच्या आज तुम्ही गाडी मारली,
मारल्या होय.
म्हणजे त्यांना तुम्ही पण अं, हे दाखवून दिलं की बाबा
हो, दाखवून दिलं लखन आमचा पळतोय म्हणून.
म्हणजे आमचा बैल बी कमी नाही.
आपलं
कमी नाही. होय.
लखन अं, कुठनं घेतलेलं आहे काय, म्हणजे क- ल- अं, रेटण्यातनं घेतलेलं आहे का?
रेट रे. होय.
म्हणजे अं, कोणाकडनं घेतलाय काय?
अं, चैतन्य मोहिते. वारला माणूस आता मध्ये एक महिना झाला वारला.
म्हणजे त्यांच्याकडनं तेव्हा तो पळत होता का कसं काय?
हा पळत मध्ये पळत होतो.
पळत होता, हो पळत होता.
अं, कुठं गेलेला पळ बघायला त्याचा काय?
तिथंच की त्यांच्या गावात फेऱ्याला.
फेर फेर बघायला गेला.
हो,
अं, तेव्हा आदत होता का?
आदतच होता. होय.
आणि नंतर मग आपल्याकडे आल्यावर कुठलं मैदान वगैरे झालेलं काय?
आपल्या इकडं शिराळा, इस्लामपूर, पेठ, मायने, बांबोडे, विटा, पुणे, वडके, कोळे, पुन्हा कोळ्यात महाराष्ट्र केसरी झाला.
अं, म्हणजे अजून कुठलं कुठलं मैदान केलेलं आहे, म्हणजे अं, पहिला वगैरे गुलाल वगैरे?
असं आहेत भरपूर, आता काय सांगता येणार नाही.
अं, पहिला गुलाल कधी झाला वगैरे?
पठारवाडी, पुन्हा पंधारे, मायने, पेठ, इस्लामपूर, आंबावडे, बांबावडे, शिराळा.
अं, एक नंबर अं, म्हणजे पहिला तुमच्याकडे घेतल्यापासून कधी झालेला आहे काय?
एक नंबर ह्याच्यात चालता.
पोराळे छोट्या ड्रायव्हरच्या गावात
कोराळे, कोराळे
छोट्या ड्रायव्हरच्या गावातच.
गावात. होय होय.
तो ड्रायव्हर असतो आमचा चांगला,
तेवढा आमचा फिक्स ड्रायव्हर आहे.
प्रामाणिक माणूस आहे तो. कधी एक रुपयाला असं काय नाही, पैसे द्या किंवा देऊ नका असं काय पैशाला लालची असं दुसऱ्या ड्रायव्हर करत नाही.
पैसे द्या नाही द्या काय नाही, कधीच काय माग
पैसे आम्हाला एवढंच द्या तेवढंच द्या.
दोनशे दोनशे किलोमीटर येऊन
आम्ही गाडी बसतो
हो, गप जातो.
गाडी हाणून गप जातो बिना. आज त्यांचा सण आहे.
आणि नियोजन पण तोच करतो
नियोजन पण तेच करतो आणि माणुसकीला एक नंबर पोरगा.
त्या आठवणीतलं म्हणजे असं त्याचं मैदान कधीच असं विसरू शकत नाही.
कोळे, कोळे, कोळ्यात.
गोळ्यात.
आता ह्या वर्षीच्या कोळ्यात?
हो, या महाराष्ट्र केसरी झाला.
हो, या वर्षी आता मागच्या जानेवारी महिन्यात
हा, या या वर्षी
पुसे पुसेगावला पण हिंद केसरी झालता, पण ती लाईव्ह वाल्या डायरेक्ट ती कॅमेरा बंद केल्यामुळे आम्हाला काय निकाल दिला नाही. पण पुसेगावात बी आमची गाडी राहिलेली.
आता कोळ्याच्या मैदानात कित-
केला घेऊ तीन नंबर केला.
तीन नंबर घ्या.
तीन नंबर केला.
म्हणजे सगळी टॉपची बैल असून तुमचं आठवण वगैरे एखादे काय?
हो. मायने, पुणे आहेत. असं काय नाही, तू सगळ्या मैदानाला काय नाराज करत नाही.
सुट्टी मेकर कोण आहे आपलं काय?
सुट्टी मगर गुंडा, नारायण, लिंग्या,
अ, काय सुट्टीला कसं काय असतं काय?
चांगला आहे सुट्टीला आपला कंबर टाप गाठल्या बैल शांत उभा राहतो. जात चांगला आहे बैलाला भरपूर खाली.
म्हणजे त्रास आज अ, गाडी कशी पडली पिस्तूलची?
चांगली पाहिजे.
चांगली पाहिजे, चांगली पाहिजे.
मात्याला माता जुळती गाडी जाम पळते, जुळून गाडी पळते.
जुळून जुळून हे कर.
खाली लखन तर टाकतो निकालाला माणिक
नियो नियोजन
म्हणजे नर्मदे आपली गाडी पळते.
नरमादी गाडी पळते, चांगली पळते.
नियोजन करायला नारायण, राजाभाऊ, पप्पू शेठ, नव नवनाथ पवार नवा,
कर.
ओमकार, राज पाटील, सोहम, ह्यो चंदू
मग सगळे पोर असतात.
सोन्या.
पाटील, त्यो शुभम, सगळे असतात.
या सर्वांच्या नियोजनात गाडी आपली पळते.
नाही नाही, नियोजनानं बैल पळतो. होय होय.
बरं, आपली गाडी कोणाच्या नावावर पळते म्हणजे काय अ, असतंय?
सगळ्या पोराचे नाही
तशी गाडी आपली नारायण
नाव तसं कोणाचं बी इकडे तिकडे भाऊंचं नाव काय तेच
कुणाचं बी असलं तरी
काय नाही.
टेन्शन नाही.
असं दुसऱ्याच्या गावात त्यांच्या नावानं बी पळतो काय.
त्यांच्या नावावर पोहतो आम्ही, आपलं पैर करायला नाव कोणाचे पोहतो आम्ही, तेच काय नाही.
धन्यवाद दादा, तुम्हाला फायनलसाठी शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.